मित्रांनो, आज आपण अमेरिकेमध्ये एक कुतूहलाची गोष्ट तुम्हाला मी दाखवणार आहे. अमेरिकेमध्ये चक्क मी आज एक चिमणी पाहिली. चिमणी, कावळा या ग्लोबल वॉर्मिंगमुळं नष्ट होणाऱ्या गोष्टी आहेत, परंतु अमेरिकन माणसांनी निसर्ग जपल्यामुळं लाखो चिमण्या, लाखो कावळे इकडं आहेत. परंतु सध्या आमच्याकडं स्नोचा सीझन चालल्यामुळं स्नोमध्ये कावळे, चिमण्या काय करत असतील आणि अचानक आज सगळा स्नो जाऊन नॉर्मल टेम्परेचर झालेलं आहे आणि या टेम्परेचरचा आस्वाद घेण्यासाठी मी बाहेर पडलो आणि बाहेर झाडावरती प्रचंड अशा चिमण्या मला दिसल्या. मला वाटलं हा आनंदी गोष्ट तुमच्याबरोबरही शेअर करावी. तर तुम्ही दृश्यामध्ये बघू शकताय, हे स्नोमुळे ओटलेलं हे झाड चिमण्यांनी पूर्ण असं बहरून गेलेलं आहे. या चिमण्या तुम्हाला कशा वाटल्या? तुम्ही तुमच्या लास्ट टाईम चिमण्या कधी बघितल्या हे मला कमेंटमध्ये.